नमस्कार मंडळी, पाकिस्तानने पहलगाममध्ये जो अतिरेकी हल्ला केला त्याचं प्रत्युत्तर म्हणून भारताने सिंधू जलकराराला स्थगिती दिलेली. आतापर्यंत असे ज्या वेळेस अतिरेकी हल्ले झाले त्यावेळेस भारताने एअर स्ट्राईक केला होता, त्यानंतर सर्जिकल स्ट्राईक केला होता आणि यावेळेस भारत वॉटर स्ट्राईक करणार असं जवळजवळ निश्चित झालं होतं. पण हा वॉटर स्ट्राईक नेमका काय होता किंवा असेल हे कोणालाही माहीत नव्हतं. ज्यावेळेस सिंधू जलकरार रद्द करण्यात आला त्यावेळेस पाकिस्तानमधले जे तज्ज्ञ मंडळी आहेत तसंच भारतातील पाकिस्तान समर्थक जी तज्ज्ञ मंडळी आहेत त्यांनी मोठं तोंड करून सांगितलं होतं की अशा प्रकारे सिंधू जल जलकरार रद्द स्थगित करून भारत नेमकं काय साधणार आहे. सिंधू जलकरार स्थगित केला तर पाकिस्तानला मध्ये जाणारं भारतीय नद्यांचं पाणी रोखलं जाणार, पण हे पाणी रोखायला किमान वीस वर्ष लागतील असं भारतातले पाकिस्तानमधले समर्थक सांगत होते. त्यांच्या ध्यानीमनीही नव्हतं की कधी काळी किंवा नजीकच्या भविष्यात भारत पाकिस्तानवर वॉटर स्ट्राईक करेल आणि तो वॉटर स्ट्राईक भारताने पाकिस्तानमध्ये करून टाकवला आहे. झेलम नदीमध्ये भारताकडून मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात आलं आणि त्यामुळे झेलम नदीला मोठा पूर आलेला आहे आणि या पुरामुळे पाकिस्तानमधील मुझफ्फराबाद त्याचप्रमाणे त्याच्या आजूबाजूचा परिसर पाकव्याप्त काश्मीरमध्ये मोठा पूर आलेला आहे आणि तिथे त्यांनी पाणी आणीबाणी जाहीर केलेली आहे. मशिदीमधून घोषणा दिल्या जात आहेत की परिसर खाली करा. इतक्या मोठ्या प्रमाणात हा जलस्ट्राईक आहे. पेपर होता दुष्काळ येईल म्हणून पाकिस्तानने अभ्यास केला होता दुष्काळाचा, पण प्रत्यक्ष पेपर आला पुराचा आणि त्याचा अभ्यास ना पाकिस्तानने केला ना भारतातले पाक समर्थकांनी केलेला.
आणि यालाच युद्ध रणनीती म्हणतात मित्रांनो. युद्ध रणनीती कधीही सांगून आखायची नसते, ती अनपेक्षितरित्या अवलंबायची असते, शत्रूला गाफील ठेवून आखायची असते आणि तेच भारताने केलेलं आहे. भारताने केवळ पाकिस्तानला गाफील ठेवलं नाही, तर भारताने भारतामध्ये असलेल्या पाक समर्थकांनाही गाफील ठेवलं आणि त्यामुळे ही सगळी मंडळी दुष्काळ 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 ओरडत होती, ओरडत राहिली, पण प्रत्यक्ष पाकिस्तानमध्ये मोठा पूर आला. हा जो सिंधू करार आहे तो स्थगित केलाय, त्यामुळे नेमकं काय झालं तर सिंधू करार स्थगित केल्यामुळे भारत पाकिस्तानला एकतर पाणी देणार नाही हे सगळ्यांना माहिती आहे. दुसरं म्हणजे पाकिस्तान सोबत कुठलीही माहितीचं आदान प्रदान केलं जाणार नाही. तसंच भारत त्याला वाटेल त्यावेळेस पाणी सोडू शकतं. अगोदर तसं नव्हतं. हा करार जेव्हा अस्तित्वात होता तेव्हा भारताला हे सांगावं लागायचं की आम्ही झेलममध्ये किंवा नदीत पाणी सोडतोय आणि मग पाकिस्तानला इशारा दिला जायचा. आता हा करारच स्थगित केल्यामुळे हे बंधनकारक नाहीये की पाकिस्तानला सांगणं की आम्ही पाणी सोडतोय. नेमका त्याचा वापर भारताने या वॉटर स्ट्राईकमध्ये केलेला आहे. आणि मुझफ्फराबाद पाकव्याप्त काश्मीर मधला परिसर हे हा केवळ पाण्याने धुवून टाकलाय मित्रांनो. हा पाकिस्तानला दिलेला पहिला धडा आहे जो पाकिस्तानलाही कळला नाही आणि पाकिस्तानमधले म्हणजे पाकिस्तानी जे भारतीय समर्थक आहेत किंवा भारतातले जे पाकिस्तानी समर्थक आहेत त्यांनाही कळला नाही. याला म्हणतात युद्ध रणनीती. अजून हे पाणी तिथे गेलं तर संपूर्ण मुझफ्फराबाद हे पाण्याखाली जाईल असं म्हटलं जात आहे. आणि यापेक्षा मोठा वॉटर मोठा स्ट्राईक किंवा सर्जिकल स्ट्राईक तो काय असणार आहे. असो मंडळी, ही तर केवळ सुरुवात आहे. हे मोदी अमित शहांचं सरकार आहे, ते गप्प बसणार नाहीये. ही सुरुवात झालेली आहे. पाकिस्तानमध्ये तबाही का मंजर होगा इतना ध्यान में रखो. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.